36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज सकाळी वेरूळ येथे येळगंगा नदीवर घाट बांधकामाचं उद्घाटन श्री श्री 1008 आणि कैलास आश्रमचे महंत अभयानंदगिरीजी महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत तर आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी करण्यात आले. खुलताबाद तालुक्यातील वेरूळ, सुलीभंजन आणि खुलताबाद या ठिकाणी 23 कोटी 82 लक्ष रुपये कामाचा शुभारंभ आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यानिमित्त खुलताबाद तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, भाजपा जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, सर्व आघाड्यांचे अध्यक्ष, सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, गावातील नागरिक आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित होते. या कामामध्ये येळगंगा नदीवर घाट बांधकाम करणे रक्कम 5 कोटी रुपये, सुलीभंजन दत्त मंदिर सूर्यकुंड रस्ता 6 किलोमीटर रस्ता करणे रक्कम 13 कोटी रुपये, सकाळी 10 वाजता खुलताबाद विश्रामगृह परिसरामध्ये प्राजिमा 21 ते शासकीय विश्रामगृह रस्त्याची सुधारणा करणे किलोमीटर 2 कोटी रक्कम 5 कोटी 82 लक्ष रुपये अशा विविध विकास कामांचे शुभारंभ. या भूमिपूजन कार्यक्रमासाठी वेरूळ, सुलीभंजन आणि खुलताबाद या गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नगराध्यक्ष आणि नगरसेवक, भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी फक्त इतकंच सांगेल की आपण 2017ला या सगळ्या मंजुऱ्या घेऊन कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यामध्ये 438 कोटी रुपयामध्ये हा सगळा विकास आहे. फक्त मी जास्त नाही बोलणार, फक्त माझी बाजू मांडतो. 2019ला आमची जी सरकार चालले गेली त्यावेळेला हे सगळे रद्द झाले. आता पुन्हा आपण घेतले तर त्याची किंमत 600 कोटी झालेली आहे. त्याच्या पण सगळ्या मंजुऱ्या झालेल्या आहेत. आणि आता लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेला पण ह्या सगळ्या आता जसे दोन डोमाचे काम चालू आहेत ऑलरेडी आपले. आपण जो आपला म्हैसमाळचा गिरिजादेवी तलाव आहे तो प्रत्यक्ष चालू केला. येत्या पावसाळ्यातच ते आपण थांबवतोय. ही सगळी कामं पुढच्या 3 वर्षात पूर्णत्वास येणार आहे. आता दिसून येणार नाही. जवळपास घृष्णेश्वरचा आणि तिकडचा 800 कोटी रुपयाचा प्लान ऑलरेडी सँक्शन होऊन प्रत्यक्षात इस्टिमेट आणि ते कामं सुरू झालेले आहेत. त्याच्यातला एक हा एक छोटासा भाग आहे जो महाराजांचा घाटचा विषय होता. मी <coughs> आत्ता तो आपण कॉन्क्रीटमध्ये घेतलेला आहे. <clears throat> दगडामध्ये जर घ्यायचा असेल त्याला तर पुन्हा येईल. माझं असं म्हणणं आहे, आता इतकं करून घेऊ. आपल्याला जी वाढ करायची आहे त्यावेळेला तो विचार करू. पुन्हा मग काय होईल, सगळं राहून जाईल. जे आहे ते करू. बाकी आपण महाराजी जे बोलले चेंजिंग रूम, ड्रेसिंग रूम वगैरे, तो साधा विषय 3-3 महिन्यात पण आपण कंप्लीट करू शकतो. जेव्हा हे काम चालेल त्याच्या प्रत्येकमध्ये तुम्हाला दाखवून ते आपण पूर्ण करू.
बांधावर पाण्याचं काय काय झालं? बांधावर पाणी.
आपले योजना.
पाणी बांधावर पाणी
सुरू झाली ना?
जलाची.
सुरू झाली ती 11 जानेवारीला प्रत्यक्षात सुरू झाली. आता सगळे पाईपलाईन पण आपली ही झाली सुरू.
जायकवाडीत
जायकवाडीतूनच, जायकवाडीतून दोन बाबाजी आपण केलं पूर्ण तालुक्याला.
किती किती इंच आहे?
कोणती?
पाईपलाईन
त्याचा तो 1600 डायमीटर आहे, म्हणजे एक गाडी पास होईल इतका डायमीटर मेन रायझिंगचा आहे. मेन रायझिंग नंतर सबलेट जे आहेत ना ते 3 आहेत, म्हणजे मेन रायझिंग गावातले
मेंगळा किती फुटाचा आहे? 3 का 4 फुटाचा आहे?
16 नाही, त्याच्यापेक्षा पण मोठा 1600.
5 फूट म्हणजे माणूस जाऊ शकतो असं. 5 फूट 5 फूट
हा माणूस जाऊ शकतो. 4 फुटाचा हाईट, 3.5 फुटाची हाईट आहे त्याची, 3.5 फुटाची हाईट आहे मेन रायझिंगची.
साडेतीन.
30,000 एकरला दोन्ही हंगामाचे 100% पाण्याची ड्रीपमध्ये, 100% ड्रीपमध्ये, 100% बंद पाईपलाईनमध्ये, म्हणजे कोणताही कॅनॉल नाही, पाणी वाया जाणार नाही, अशी गेल्या 11 तारखेला त्याची सुरुवात पण झालेली आहे त्या गोष्टीची. आणि 28% काम पूर्ण झालंय. जलजीवन मिशनमध्ये आपण जे बोललो होतो की गोदावरीतून प्यायला पाणी देऊ, त्याची म्हणजे काम सुरू 6 महिने झाले, 28% कामही पूर्ण झालं. सगळ्या पाईपलाईनचे गावागावातली कामं चालू आहेत, मेन रायझिंगचे कामं सुद्धा आपण चालू आहे, ते पण जवळपास 60% संपलेले आहेत. म्हणजे प्यायचं आणि इरिगेशनचं. आणि आपल्या लाईफमध्ये मी जे ठरलं होतं की प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलं पाहिजे, त्यामध्ये आता राहिलेले जे 50% आहेत ते येत्या 4 वर्षात पण ते आपण पूर्ण करणार, कारण जितकं पाणी अवेलेबल होतं तिथे शिल्लक त्यातनं आपण ते घेतलं. आता समुद्रातलं जे वाहून जाणारं पाणी येऊ लागलं पुन्हा गोदावरीमध्ये, तर आपलीच पहिली योजना आहे का की रत्नपूरच्या कोपऱ्यापर्यंत, गंगापूरच्या कोपऱ्यापर्यंत त्याच्या करार झाला ना, मॅकडॉर्मेट आपला इस्रायल बरोबर करार झाला, त्याचे फायनल झालं आणि ते दारणाद्वारे गोदावरीद्वारे येऊ लागलं, महाराजची ते येऊ लागलं.
करार कोण ठेवला असेल ना?
माझी इतकीच म्हणजे माफी मागून मी सांगतो, उशीर नक्की झालेला आहे, त्याची कारणं ती होती, पण आता पुढच्या 3 वर्षात तुम्हाला आमूलाग्र बदल प्रत्यक्षात दिसेल, इतकंच मी आपलं
म्हणजे तो नदी जोड प्रकल्प सँक्शन झाला तिकडे, तर तो सुरू होणार का मग?
नदीजोड प्रकल्प
दारणाचा आणि गोदावरीचा
हा नाही, दारणा तो नदीजोड प्रकल्प नाही महाराज.
नाही का? कुठून या पाणी कुठून या इकडे म्हणायचे आपल्याला?
हा तो आहे ना 9 उप हे आहेत समुद्र आपले, म्हणजे पिंजाळ, त्याच्यानंतर नार, पार, वैतरणा, उल्हास, हे 9 उपखोरे आहेत.
ना ना हा हा तेच ते, हा तेच ते.
या 9 उपखोऱ्यातनं 3 ठिकाणी पीक करतोय, दारणाद्वारे गोदावरीत घेतोय आणि गोदावरीद्वारे पण 1000 वर्ष तरी त्याच्यामध्ये राहिलं.
हा हा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.